मला वाटतं अजून ग्रामीण भागातल्या समस्या सगळ्या संपल्यात का असं जर विचारलं तर इथं एक बी हात वर होणार नाही. होय, संपल्या का सगळ्या समस्या? संपल्या का हो तुमच्या? एकही माणूस म्हणणार होय, संपल्यात का समस्या? याच्यातली सगळ्यात पहिली समस्या कुठली असेल तर मुळावर बोट ठेवू तुम्ही. शहरात जर घरकुल बांधायचं असलं तर मला वाटतं 2.5 लाख रुपये आपण देतो आणि गावात बांधायचं असलं तर 1,20,000, पुन्हा 26,730 रुपये या मॅनेजर्स मधून घरासाठी आणि शौचालयासाठी 12,000, म्हणजे 1,58,730 रुपये. आता मला तुम्हाला सगळ्याला विचारायचं आहे, जे भावात शहरात वाळू मिळते त्याच भावात गावामध्ये मिळते का कमी भावात मिळते? ज्या भावात गतनी शहरात मिळते त्याच भावात ग्रामीण भागात मिळते का कमीच मिळते? शिमिटाचं पोतं शहरात ज्या भावात मिळतंय त्याच भावात ग्रामीण भागातल्या माणसाला सुद्धा घ्यावं लागतं. उलट इथून न्यायचं म्हणलं की त्याला भाडं पडतंय. काम करणारा मिस्त्री जेवढे पैसे शहरात घेतोय तेवढेच पैसे मी इटा, मग तुम्हाला नेमकं कमी काय खर्च? म्हणून मी केंद्र सरकारला सुद्धा मागं विनंती केली होती की तुम्ही शहरातल्या लोकांना जर 2.5 लाख रुपये देत असाल तर ग्रामीण मधल्या लोकांना सुद्धा 2.5 लाख रुपये तुम्ही घर बांधायला त्या ठिकाणी दिले पाहिजे. आता मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केलेली आहे की आनंद आहे, जर समजा या 1.5 लाखामध्ये अजून 50,000 देणार असतील, आनंद आहे आम्हाला, त्याच्याबद्दल काही दुःख नाही. पण आमचं म्हणणं असं आहे की जितकं शहरात देत आहोत तितकंच ग्रामीण भागात द्या. तुमचा खासदार म्हणून निश्चित लोकसभेत ह्याच्या संदर्भात मी प्रयत्न करतोय. सन्माननीय ग्रामविकास मंत्री महोदयांना पण मी स्वतः पत्र दिले, त्यांना विनंती केली की कुठलीच गोष्ट आमची गावात आणि शहरामध्ये कमी पैशात मिळत नाही. उलट गावातल्या माणसाला शहरातून सामान घेऊन गावाकडे जायचं म्हणलं तर जास्तीचे पैसे खर्च करावे लागते. म्हणून जितकं तुम्ही शहरात देताय तेवढंच पैसे ग्रामीण भागात सुद्धा द्या. तुमचा खासदार म्हणून निश्चित ओमराजे निंबाळकर हा प्रयत्न करेल, हेही वचन तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. तिथं मला आता मी खाली बसून म्हणलं आता हे 50,000 ह्याच्यात मी येणार आहे, त्याला म्हणले साहेब जी आर आले होते म्हणून. म्हणलं आता घोषणा तर मुख्यमंत्र्यांनी केली आहे, नाहीतर त्या लाईटच्या बिलावणी व्हायचं. निवडणुकीच्या आधी 0 रुपये लाईट बिल आणि निवडणूक झाली की झाली, आलं नाही दिलं तुम्हाला लाईट बिल. तशी भानगड फक्त होऊ देऊ नका.
एक लक्षात घ्या, सामान्य लोक आपला प्रतिनिधी म्हणून आपल्याला मतं टाकून त्या ठिकाणी त्या पदावर बसवते, आमदार निवडते, खासदार निवडते आणि त्या आमदारातून त्या खासदारातून राज्यातलं सरकार असेल, देशातलं सरकार असेल, ही तयार होते. आणि त्या सरकारमधल्या प्रमुख माणसानं सुद्धा जे काही वचन दिलंय ते 100% पाळणं कुठंतरी गरजेचं आहे. जर वचन दिलं गेलं आणि ते जर पाळलं गेलं नाही तर मला वाटतं आमच्यासारख्या पुढाऱ्यावर पुन्हा भविष्यात त्या जनतेचा विश्वास राहणार नाही. मी खासदार जरी असलो तरी मी माझ्याकडनं जे जे काही बोललोय ते 100% त्याची पूर्तता झाली पाहिजे ही माझी भावना असते. कारण शेवटी तुमच्या आणि माझ्यामध्ये जर काय जोडलं गेलंय तर विश्वासार्हता ही सगळ्यात मोठी असते. जो माणूस आता मी बघतोय नुसत्या घोषणाचे तडाखे आहेत, मी बरेच बघतोय काय काय जणांचं पान पान बातम्या असतात, पान पान बातम्या. आता परवाच मी ऐकलं, म्हणले ईडशीच माथेरान करायचे म्हणले आता. आणि मग ती जागा कुणाची आहे, कुणाकडे आहे ही तर बघा तुम्ही. आणि इथून खाली जाताना सुद्धा आता बार्शीकडे मला जावं लागतंय, मतदारसंघ आहे ना माझा बार्शीला, त्यामुळे हातादेवीच्या तलावात सुद्धा बोटी पाहताना मला दिसतात सारख्या जात आहे. तुम्हाला दिसते का नाही मला माहित नाही, कारण ते राज्याला दिसते का नाही दिसते म्हणा की ते आभासी कशामुळं? टेक्स्टाईल पार्कच्या बाबतीत मी बोल घोषणा होत्या, कुठं दिसते मला माहित नाही, पण नुसत्या घोषणा द्यायच्या आणि प्रत्यक्षात त्याचं काय होणार आहे. पुन्हा सोलार पॅनलचं मी साहेबाला विचारतो, तुम्हाला सोलार काय देणार आहोत? ज्या गोष्टी करणं होणार आहे त्या गोष्टी बोलल्या पाहिजेत आणि ज्या बोलल्या ते 100% केल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी पुढे जाणं गरजेचं आहे. मी बऱ्याच वेळेस बघतो, आम्ही म्हणतो आम्ही तुम्हाला घर दिली, आम्ही म्हणतो तुम्हाला आम्ही एक हप्ते वाटले, आणि आम्ही जर आमच्या बापदारीची इष्ट टिकून काही पैसे तुम्हाला दिले असते तर म्हणू आम्ही दिलं म्हणून. पैसे कुणाचे? ही पैसे कुणाचे? आज 10 लाख लोकाला किती कोटीचं वाटप केले साहेब? 1500 कोटी रुपयाचं वाटप होईल. कुणाचे पैसे आहेत? तुम्हाला वाटत सरकारचे. कुणाचे पैसे आहेत? आज माझ्या समजून सांगतो, गावात गेला काडीचा डबडा आणायचं म्हणलं, किराणा दुकानदाराला कडून काड्याचा डबडा आणलं की त्याच्यावर सुद्धा जीएसटी नावाचा टॅक्स आहे. तुम्हाला माहित नाही? तुम्हाला वाटतं आपण डबडं विकत आणलंय फक्त, पण नुसत्या डबड्याचे पैसे घेत नाही. 50% राज्याचा टॅक्स, 50% केंद्राचा टॅक्स मिळून त्या डबड्याची किंमत तुम्ही देता आणि मग ती काड्याचं डबडं करता, बरोबर आहे का? मग तुम्ही ती गॅस पेटवता. जी गॅस घेता तुम्ही, आता सगळं सोपं उदाहरण मी कायम सांगत असतो. सकाळी उठला तुम्ही, आंघोळीला गेला, आंघोळीचं जी साबण आणता त्याच्यावर सुद्धा जीएसटी आहे. हो, आंघोळ केली, कापडं घालायची म्हणलं की कापड विकत आणली तर त्याच्यावर सुद्धा जीएसटी.
तेल लावायचं म्हणलं जीएसटी आहे, शॅम्पू लावायचं म्हणलं जीएसटी आहे, चप्पल घालायची म्हणलं जीएसटी आहे, बाहेरच्या गाडीला किक मारायचं म्हणलं तर जीएसटी आहे. म्हणजे इथं बसणारा प्रत्येक कुठल्या तरी गरीब माणसाला वाटत असेल मी टॅक्सच भरीत नाही, पण प्रत्येक जण जी वस्तू तुम्ही विकत घेता त्या प्रत्येक वस्तूवर टॅक्स तुम्ही. मग ही जी 1500 कोटी रुपये आहेत ते आपल्या देशभरातल्या सर्वसामान्य लोकांकडनं टॅक्सचे पैसे जे आम्ही गोळा करतो आणि तेच पैसे सरकार नावाची यंत्रणा तुमच्या माध्यमातून आपण निवडून देतो. तुमच्याकडनं गोळा केलेले पैसे आम्ही तुमच्यासाठीच खर्च करतो, म्हणून आम्ही फुकटचं भुशार घालायचं कारण पटलं का नाही मला? हा, ओमराजेनं जर म्हणावं मी केलं मी केलं, कधी म्हणावं? ओमराजेनं जर आपल्या बापदाद्याची एकरभर इस्टेट विकून त्यातून पैसे आणले, जर तुम्हाला घरकुल बांधून दिलं तर 100% ओमराजेनं म्हणावं की बाबा घरचं दिलंय, पैसे तुमचेच आहेत. आपण ही अधिकार आम्हाला का मिळाला? तुम्ही मतं टाकली, तुम्ही सरकार निवडलं, तुम्ही आमदार निवडले, तुम्ही खासदार निवडले, म्हणून हे अधिकार आम्हाला मिळाला. म्हणून पैसे तुमचेच आम्ही तुमच्यासाठी खर्च करतोय. म्हणून ह्याच्यात कुठल्याही सरकारी माणसानं लय भाव खायचं काय कारण नाही. म्हणून माझे व्रत आहे, मी बघितलं असेल तुम्ही, मी खासदार निधी असू या काही असू, मी कधी त्या कामाचं लय उद्घाटन करायच्या भानगडीत पडत नाही. का काम करणं खासदार निधी ही सुद्धा कुणाच्या पैशातून आलाय? आम्ही फक्त विश्वस्त आणि विश्वस्त म्हणून प्रामाणिकपणे तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काम करत आलोय. अनेक समस्या आहेत. आता गावखेड्यात राहणाऱ्या माणसाला लाईटीची अडचण किती जणांना आहे म्हणून विचारलं तर बघा तुम्ही, एक सुद्धा हात खाली राहायचं नाही. काय अवस्था आहे लाईटीची आपल्या सगळ्याला? दोन फेज हातात धरून पाण्यात उभारलं तरी करंट लागत नाही, इतकं तर व्होल्टेज आहे. इतकी भय. आता मी बोलायचं म्हणून बोलत नाही की वस्तुस्थिती आहे की मी मांडतो. आणि मायबाप सरकारला सुद्धा माझी विनंती आहे की मायबाप सरकारनं त्यांच्या ज्या ज्या काही घोषणा दिल्या होत्या, शेतकऱ्याची कर्जमाफीची घोषणा दिली होती का नाही? सरकारनं पूर्ण करावी. मोफत लाईटची घोषणा दिली होती, तुम्ही पूर्ण करावी. मोफत लाईट म्हणून पुन्हा एक आड एक दिवस देऊ नको म्हणून रोज द्या म्हणून, ते व्होल्टेजची द्या, पाणी बाहेर पडलं अशी मोठी. त्याच्यामुळं जेवढ्या काही घोषणा सरकारनं केल्या तेवढ्या सगळ्या घोषणा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं जरी आम्ही विरोधी पक्षात असतो, आता अलीकडे एक नवीन फॅट निघाली. काय फॅट आहे? कोण लोक म्हणजे विकास करायचा आहे म्हणून कुठं चाललोय? पालथं पडायचं बघतो का नाही? सत्तेत जायचंय. आता गाव ग्रामपंचायत निवडून आलेले म्हणतोय सत्तेत जायचंय का? विकास करायचा आहे. आता बरीच लोक बऱ्याच काळापासून सत्तेत होती की काय झालं, त्यांनी काय केलं?
आणि तीच माणसं आता म्हणते अमुक पक्ष सोडून तमुक पक्षात चालू आहे. का करायचं आहे? विकास. ही भाषण मी करणार नव्हतो साहेब, पण अमित शहा साहेबांनी प्रथा मोडली. अमित शहा साहेबांनी राजकीय भाषण केलं. आता मी स्वतः बघितलं काय कारण होतं, खरी शिवसेना आहे का? खरी शिवसेना आणि दाखवते लोक जावं दाखवायचे. मी काय भाषण होतं नाही करायचं. मी सुद्धा कार्यक्रमाच्या काही गोष्टी मी पाळल्या असत्या, राजकीय मी बोललो नसतो. पण इथं जर सगळीकडे माणसं गोळा करून जर राजकीय भाषण केलं जात असेल तर आम्ही सुद्धा तिथं गप्प बसणार नाही. आम्ही सुद्धा तशाच तशाच पद्धतीने उत्तर देऊ. म्हणून मी राजकीय बोललोच नाही, मी वस्तुस्थिती मांडली. ह्याच्यात एकानं मी सांगावं की खोट आहे, बस त्याने काही माणसाला म्हणावं की उगं बोलायचं म्हणून बोलायला लागले. ही जी वस्तुस्थिती आहे ती मी तुमच्या समोर मांडा. मला सांगा तुम्ही साहेब, तुम्ही आम्हाला सांगितलं द्या आम्हाला वाढू देता का बघू बरं. आता उद्यापासून सगळ्यांनी इथं ऑफिसला बसायचं, आम्हाला वाढू द्या. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली का नाही आता? काय ऐकले का नाही तुम्ही? आम्हाला वाढू द्यायची साहेब, आम्हाला बाकी सांगा. आम्ही इथं येऊन बसणार तुमच्याकडे. कशामुळं आम्हाला सोलार पॅनल बी द्यायचे साहेब. आम्ही घेऊ का? मी जाऊन काय कर फडणवीस साहेबांच्या कानात जाऊन बोलू नाही असं म्हणा. ती बोललेली ऐकलं का नाही अजून? बरं झालं मी लवकर आलो, तुम्हाला भाषण तरी ऐकायला मिळालं. जी बोलला ती करू दे की आम्हाला. आणि केल्यावर आणि इथं आणून सहार घालून सत्कार करू. एका मी पटुशाला आणून कुठल्या ट्रॅक्टरचं कुठलं सरकारच्या वाळूच्या घाटावरून एक ट्रॅक्टर एक ट्रॅक्टर एक पोतोबड भेटते, कोणालाच भेटते. कसबाई वाटते. तुम्ही द्या आधी, दिल्याच्या नंतर बिलकुल आम्ही तुमचं पाठ उठतो. मला वाटतंय ह्या पद्धतीनं सगळ्यांनीच आता ह्याच्यात सुधारणा करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक माणूस लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपण आपली काय जपणं गरजेचं आहे, तर सगळ्यात महत्वाचं आहे बाबांनो, विश्वासार्हता जपणं गरजेचं आहे. जे बोलतो ते आपण केलंच पाहिजे आणि जे केलंय तेच सांगितलं पाहिजे. विनाकारण उगाच जीभर लाखून हातभर धरती काढायची त्याची आणि फापट पसारा मांडून बसायचा. लोक म्हणजे अरे आमचं बघ की कसं आहे, आपल्या समस्या काय. मला वाटते बऱ्याच समस्या आहेत, समस्याचं प्रचंड घर आहे. हा एक झालंय, गरीब आणि श्रीमंताची दरी मात्र वाढली, प्रचंड दरी वाढली. आज मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, मी लोकसभेत सुद्धा बोलतो की सरकार नावाची यंत्रणा काय, सगळ्यात महत्वाचं काय असतंय, घरातलं माणूस आजारी पडल्यावर त्याच्यावर इलाज करणं सगळ्यात महत्वाचं असतंय. ठीक आहे, तुम्ही लाडकी बहिणीसाठी आम्हाला 2000 दिले असतील, तुमचं अभिनंदन. पण त्याच्यापेक्षा महत्वाचं काय, आमच्या घरातला एखादा माणूस ज्यावेळेस आजारी पडतो, डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर त्याला सांगतंय की ह्याला 5 लाख 10 लाख रुपये ह्याच्या ऑपरेशनला खर्च येतोय, कुठून आणायचो गरीबाला?
तसंच त्या हॉस्पिटलला जाऊन मरायची पाळी त्या गरीब पेशंटवर येते. घरातले माणसं एकर 2 एकर जमीन असते, त्या बिचाऱ्यांची भावना असते आपल्या घरातला माणूस वाचला पाहिजे. जेवढी एकर 2 एकर असते तेवढं सुद्धा ऐकायचं काम ती माणूस करते. बिचारे तेवढं खर्च करून सुद्धा त्याचा पूर्ण इलाज करू शकत नाही, माणूस बी जाते आणि जी काय उरलं पाहिजे आयुष्य भारत इन्स्टिट्यूट होती ती सुद्धा. म्हणून माझं सरकारला आणि योजना अशा द्या. आता योजना बी कसं आहे, तुम्ही अमुक आजार झाला, दवाखान्यात गेलो, पहिल्यांदा दवाखाना म्हणतोय आमचं नाव यादीत नाही, झालं बोंबलत. मग ही यादीत कुठल्या दवाखान्याचं नाव आहे त्या दवाखान्यात त्या माणसांचं आहे. तिथं गेलं की ती म्हणते तुझा आजार यादीत बसत नाही. आता तर सरकारची यादी बघून आजारी पडायचं माणसं कोणत्या आहे बाबा ती तेवढाच आजार होते. या पद्धतीने चालणार नाही. माझी अपेक्षा होती की सगळ्यात जास्त खर्च आरोग्यावर केला पाहिजे, अशी योजना असली पाहिजे. कुठला का माणूस कसला का आजार असना, आजारी पडल्याच्या नंतर 1 रुपयापासून 25 लाख लागू, 30 लाख लागू, सगळ्याचा सगळा 100% खर्च सरकारनं करायची योजना मला वाटतं त्या ठिकाणी काम करायचं. ही सुद्धा मागणी मी त्या ठिकाणी लोकसभेत केली. आज बऱ्याचशा गोष्टी आहेत. आज तुमच्या पुढे मला एवढंच सांगायचंय की तुमचा खासदार म्हणून काम करत असताना आपलं असंच आहे, जे आहे ती सांग. उगाच आज जाहिरात द्यायची, आता उद्याच्याला मी आपला जिल्हा मुंबई सारखा करणार आहे, माझा जिल्हा मी अमेरिकासारखा कशाचं करू? अशी होते ती बोल की आपल्या तसलं का पट्या नसतात, जी आहे आणि जी केलं ती समोर आहे. दुसरं एक आहे, सत्तेत सत्तेत मी चाललो होतो, मी विरोधी पक्षातच आहे. विरोधी पक्षात असताना सुद्धा मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, 2014ला ज्या रेल्वे मार्गाची घोषणा झाली होती ती रेल्वे मार्ग चालू करायचं काम ह्या ओमराजेने विरोधी पक्षात असताना 2019च्या नंतर केलं. आज लातूर ते मुंबईच्या रस्त्याबद्दल इतक्या वर्ष बोललं जात होतं, ती रस्ता सुद्धा विरोधी पक्षात असतानाच ओमराजेनं त्या ठिकाणी मंजूर करून गडकरी साहेबांकडून आणलाय. माझं एवढंच म्हणणं आहे, सरकार असेल विरोधी पक्ष असेल, ही लोकशाहीचे दोन्ही पैलू आहेत आणि खासदार असेल आमदार असेल ही संविधानिक पद आहे, त्या पदाला काही महत्व आहे, त्या पदाला काही अधिकार आहे. मला वाटतंय लोकप्रतिनिधी जर खमक्या असेल, त्याची भावना जर लोकांप्रती प्रामाणिक असेल तर मला वाटतंय फक्त सत्ताधारी पक्षात जाऊनच विकास होतोय असं जर कुणाला वाटत असेल तर आपल्या पुढे ही दोन उदाहरणं आहेत. एक माझं आणि आमदार कैलास पाटलाचं नाव घ्यावं लागेल. वर्ग 2च्या जमिनीच्या बाबतीत त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना विधानसभेत बसून त्यांनी सांगितलं की साहेब, वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करत असताना तुम्ही एकदा त्या ठिकाणी नजराणा भरून घेणार, दोनदा झाला असेल तर दोनदा, तीनदा झाला असेल व्यवहार तर तीनदा, एका जमिनीचा तीन तीनदा नजराणा कसा भरायचा? त्यावेळेस राज्याच्या मुख्यमंत्र्यांना उभा राहून सांगावं लागलं की नाही, 3 वेळेस भरायची गरज पडणार नाही, एकाच नजराणा जरी भरला तरी वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 त्या ठिकाणी होतील. कैलास पाटील विरोधी पक्षाचे आमदार होते, पण त्यांनी सांगितल्याच्या नंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा ती सूचना त्या ठिकाणी मान्य करावी लागली आणि त्या ठिकाणी विधानसभेत सांगावं लागलं.
सांगायचा मुद्दा आणि तात्पर्य इतकंच आहे की प्रामाणिकपणे काम केल्याच्या नंतर त्या ठिकाणी निश्चितपणे यश मिळतंय. आज इथं बसलेल्या सगळ्या लोकांना मला एवढं सांगायचंय, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पासारखा तुमच्या आमच्या जीवनात सगळ्यात महत्वाचा, ज्याच्यातनं पाणी येणार आहे, चार पिढ्यापासून ऐकत होता, पण बांधवानो त्याच्यातला प्राधान्यक्रम म्हणल्यावर कुणाला आता असलं टेक्निकल भाषेत कळायचं नाही, सोप्या भाषेत सांगतो. एक हिर खांदी सोलापूरला, कारण तिथलं पाणी आणून आपल्याकडे टाकायचं, दुसरा इथला आपला रामदारा तलाव एक तयार ठेवला. तुम्हाला सुद्धा वाटत एवढं मोठं भांडं बांधून ठेवलंय, कशा पाहिजे ठेवलंय का नाही, परत तर नाही का का तिकडचं पाणी ह्याच्यात आणून टाकायचं. पण त्या तिकडच्या धाटणी बॅरेज पासून ह्या रामदारा तलावापर्यंत जी मधलं काम होतं त्या कामाला प्राधान्यक्रमात स्थान नव्हतं. म्हणजे बजेटची तरतूद झाली तर ती काम करता येत नव्हतं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला आता घरकुल बांधायला पैसे दिले, आठ एकच बेसमेंटच्या वर घर दिसलं नाही पाहिजे, होईल का बांधून? अशी आठ या कामाला होत. बांधवानो, ती प्राधान्यक्रम बदलायचं काम सुद्धा मी आणि आमदार कैलास पाटलांनी त्या ठिकाणी केलं. प्राधान्यक्रम बदलला. आता भविष्यात जेव्हा कधी रामदरा तलावात पडलेलं पाणी दिसत, मला वाटतं ते सुद्धा काम आम्ही प्रामाणिकपणे तुमचे लोकप्रतिनिधी म्हणून मी आणि आमदार कैलास पाटील साहेबांनी महाविकास आघाडीच्या काळामध्ये पूर्ण केलंय. हे सुद्धा मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवर्जून सांगायचंय. आज या कार्यक्रमासाठी आपण